नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चौदा जानेवारीला आलेली आहे मकर संक्रांती आणि या दिवशी वार आहे मंगळवार, तर अतिशय शु शुभ दिवस आहे. नवीन वर्षातील मकर संक्रांती हा पहिला सण आहे. मकर संक्रांती हा सण तीन दिवसांचा असतो. तर भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांती, ज्यालाच आपण करही म्हणतो. आणि सर्वच महिलांचा हा आवडतीचा सण आहे, कारण मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिला या हळद हळदी कुंकू या करत असतात. मकर संक्रांतीला आपण अनेक उपाय करत असतो, तिळाचे उपाय करत असतो, यासोबतच दानधर्म देखील करत असतो. तर या दिवशी दानधर्माला देखील खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे तुम्ही यथाशक्ती दान देखील करू शकता. तर मकर संक्रांतीला आपल्याला घरातून आप आपल्या घरातून आपल्याला ही एक वस्तू कोणालाही आपल्याला द्यायची नाही. यामुळे आपण जे काही दान करतो किंवा वाण देतो तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही आणि बऱ्याचशा महि महिला या चूक ही चूक करत असतात. तर त्यामुळे कोणती चूक आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी करायची नाही, कोणती वस्तू आपल्याला कोणालाही आपल्या घरातून द्यायची नाही, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांती हा म नवीन वर्षातील हा पहिला सण मानला जातो आणि हा सण तीन दिवसांचा असतो. तर पहिली येते भोगी, त्यानंतर दुसरी असते मकर संक्रांती आणि त्यानंतर असते किंक्रांती, ज्यालाच आपण करही म्हणतो. सर्वच महिलांचा हा आवडतीचा सण आहे, कारण यानंतर रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिला या हळदी कुंकू करत असतात. तर हळदी कुंकू तुम्ही करणार असाल तर या काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर हळदी कुंकू असेल किंवा कोणाकडेही तुम्ही हळदी कुंकवाला गेल्या तर बऱ्याच बऱ्यापैकी हळदी कुंकू हे मकर संक्रांतीलाच करत असतात आणि मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतात. तेव्हा काय गोष्टी आपण द्याव्या आणि कोणत्या गोष्टी आपण हळदी कुंकवामध्ये देऊ नये, तर हेच आपण बघणार आहोत. तर बघा, मकर संक्रांती हा सवाष्ण स्त्रियांचा सण आहे आणि त्यामुळे तुमच्या घरी एखादी सवाष्ण स्त्री गेली असेल तर एक एखाद्या सवाष्ण स्त्रीला या दिवशी तुम्ही जेवू घाला. घरामध्ये हळदी कुंकू करा किंवा नका करू, तरीही आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी या वस्तूचं आपल्या घरातून दान होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, मकर संक्रांतीला जेव्हा आपण हळदी कुंकू करतो तर हळदी कुंकवामध्ये आपण वाण म्हणून आपण सवाष्ण स्त्रियांना काही वस्तू देत असतो. तर या वस्तूंमध्ये आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू या दान करायच्या नाही, वाण म्हणून द्यायच्या नाही, तर यामुळे आपल्याला दोष लागू शकतो. त्यानंतर मकर संक्रांतीला तुम्ही सोने चांदी दान करू शकता, पण लोखंड आणि ॲल्युमिनियम हे दान करू नका. चुकूनही या वस्तू आपल्याला दान करायच्या नाही, लोखंडाच्या आणि ॲल्युमिनियमच्या देखील आपल्याला दान करायचं नाही. तसेच संक्रांतीला नवे वस्त्र दान तुम्ही करू शकता, अन्नदान करू शकता, तिळाचे देखील दान करू शकता. तर या दिवशी तिळाच्या दानाला अत्यंत महत्त्व आहे, तर त्यामुळे तुम्ही थोडं का होईना तिळाचे दान करा.
तुम्ही फळं फळभाज्यांचे दान करू शकता. एखाद्याला खूप गरजू व्यक्ती असेल तर तुम्ही त्यांना दान करू शकता. कोरडं अन्न दान करू शकता, म्हणजे गहू, तांदूळ याचे देखील तुम्ही एखाद्या गरिबाला दान करू शकता. गुळाचं तुम्ही दान करू शकता. तर या गोष्टी तुम्ही दान करू शकता. या उलट तुम्ही धारदार किंवा टोकदार वस्तू कोणालाही देऊ नका. त्यानंतर कोणत्या वस्तू हळदी कुंकवासाठी द्याव्यात तर बघा, तुम्ही ब्लाऊज पीस देऊ शकता. त्यासोबतच तुम्ही एखादा ग्रंथ देखील देऊ शकता. तुम्हाला जी ज्या जो ग्रंथ देऊ वाटेल तर तो ग्रंथ तुम्ही दान म्हणून देऊ शकता, वाणामध्ये देऊ शकता. आणि तो देताना जो व्यक्ती त्याचं पठण करू शकेल तर त्याच व्यक्तींना तुम्हाला तो ग्रंथ दान करायचा आहे. तर याचे देखील पुण्य तुम्हाला लागेल. यासोबतच तुम्ही कापडी वस्तू देखील देऊ शकता, दान म्हणून देऊ शकता. तर या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या मकर संक्रांतीला म्हणजेच जेव्हा आपण हळदी कुंकू करू तर तेव्हा आपल्याला या काही गोष्टींचं पालन करायचे आहे, ज्यामुळे आपल्याला कोणतेही दोष लागणार नाही. तर अवश्य तुम्ही या गोष्टींचे पालन करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.